रोज रोज नाश्त्याला काय करावे किंवा मुलांना वेगळं काय द्यावे असा प्रश्न आपल्यासमोर असतो. चला तर आज आपण बिना ब्रेडचे सँडविच बनवणार आहोत. एकदम टेस्टी, क्रिस्पी आणि कुरकुरीत हे सँडविच होतात, कमी वेळात तयार होतात. रेसिपी एकदम सोपी आहे, बनवायलाही सोपी आहे. चला तर रेसिपी सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. इथे एक वाटी मुगाची डाळ आपल्याला घ्यायची आहे. डाळ ही तुम्ही भिजवून घ्यायची आहे आणि यामध्ये आलं आणि हिरवी मिरची टाकून याचं छान फाईन अशा पद्धतीने पेस्ट करायची आहे. मिक्सरला फिरवताना यामध्ये थोडं पाणी टाकूनसुद्धा फिरवलं तरी चालेल. एक वाटी रवा आणि एक वाटी दही किंवा ताकसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. मी इथे ताक वापरलेलं आहे. रवा हा ताकातील पाणी छान शोषून घेतो म्हणून मी इथे ताकच वापरलेलं आहे. पुन्हा याला झाकून ठेवायचं आणि अशाच पद्धतीने पाच ते दहा मिनिटांनंतर यामध्ये टोमॅटो आणि चिरलेला कांदा आणि थोडं कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे चव खूप भन्नाट येते. आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर पुन्हा याला थोड्या वेळासाठी आपल्याला झाकायचं आहे, कारण की सर्व मॉइश्चर जे आहे ते रवा ओढून घेणार आहे. तुम्ही यामध्ये वाटल्यास तुमच्या मनाने पाणीसुद्धा ॲड करू शकता. आता इथे चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर सोडासुद्धा इथे टाकायचा आहे. सोड्याला ॲक्टिवेट करण्यासाठी इथे थोडं पाणी आपण टाकून घेऊया आणि पुन्हा याच पद्धतीने मिक्स करायचं आहे. याची कन्सिस्टन्सी लक्षात घ्यायची आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता अशा पद्धतीचं एक मोल्ड मिळतं, तर हे तुम्ही ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीचं हे घ्यायचं, याला थोडं तेल लावायचं. जे बॅटर आहे ते आता ब्रेडच्या आकारामध्ये आपण पसरवून घेऊया. एकसारखं इथे पसरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित याची जी जाडी आहे ते व्यवस्थित ठेवायची आहे. जास्त जाड पातळ नको, एकसारखं आपल्याला हवं आहे. यावर चीजचे क्यूब किंवा स्लाइससुद्धा तुम्ही टाकू शकता. मी इथे स्लाइसच वापरलेला आहे. थोडं चिली फ्लेक्स टाकून या पद्धतीने पुन्हा इथे पसरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर तुम्ही हे बंद करून घेऊ शकता. आता व्यवस्थित हे बंद झालं की समजून जायचं आपलं बॅटर आणि हे व्यवस्थित लागलेलं आहे. छान लॉक पण होतं, ते लॉक करून घ्यायचं. गॅस मंद ठेवायचा आणि दोन्हीही बाजूने क्रिस्पी आणि क्रंची याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना नेहमी पलटवायचं आहे, म्हणजे हे एकाच बाजूने लागायला नको. एकदम छान होतं. पाच ते दहा मिनिटांमध्ये हे व्यवस्थित तयार होतं. कमी मंद आचेवर थंड झाल्यावर असं ओपन करायचं. बघा किती छान आवाज येतो. खूप छान क्रिस्पी हे झालेलं आहे. मी थंड करून काढून घेतलेलं आहे. दोन्हीही बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतर हे असा छान रंगही येतो आणि व्यवस्थित दिसतं. बघा, क्रिस्पी कुरकुरीत आपले बिना ब्रेडचे सँडविच तयार झालेले आहे.
एकदम टेस्टी लागतात, भारी लागतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात. या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना हे नक्की सँडविच बनवून द्या. सोपे आहे आणि घरातील कमी साहित्यामध्ये तयार होतं. दुसरंही सँडविच अशाच पद्धतीने मी इथे बनवून घेतलेलं आहे, तुम्हाला तोडून दाखवते. ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि सर्वांनी बनवून बघा. खूप छान सोपी रेसिपी आहे. आवडल्यास नक्की लाईक शेअर सर्वांना करा, मैत्रिणींना करा, चॅनलला सबस्क्राईब करा ला विसरू नका आणि आपलं फेसबुक इंस्टाग्राम पेजसुद्धा लाईक शेअर करा आणि त्यालाही तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. Mi Gruhini Anu या चॅनलवर उन्हाळी वाळवण स्पेशलसुद्धा रेसिपी आलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण माहिती किचन टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. हे सँडविच तुम्ही नक्की बनवून बघा आणि सर्वांना शेअर करा. आवडल्यास नक्की लाईक करा.